ओबीसी क्रीमी लेअर उत्पन्न मर्यादा आता बारा लाखांच्या पुढे जाणार, समितीकडून मोठी शिफारस. इतर मागासवर्गीयांच्या अर्थात ओबीसीसाठी विविध घटकातील आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी नॉन क्रिमीलेअर आवश्यक असते. सध्या याची मर्यादा आठ लाखांच्या आसपास आहे. परंतु आता ओबीसींच्या कल्याणार्थ संबंधित विषयांवर विचार करणाऱ्या एका संसदीय समितीने या घटकांसाठी असलेल्या क्रिमीलेअरच्या उत्पन्न मर्यादेचे पुनरावलोकन करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. सध्या असलेली उत्पन्न मर्यादा पाहता या घटकातील अनेक कुटुंबांसह एक मोठा वर्ग आरक्षण किंवा कल्याणकारी योजनांपासून वंचित राहत आहे. म्हणून यात बदल करणे काळाची गरज असल्याचे संसदीय समितीने म्हटले आहे. संसदीय समितीचे अध्यक्ष व भाजप खासदार गणेश सिंह यांनी सांगितले की ओबीसींच्या क्रिमीलेअरची जी मर्यादा सध्या आहे त्यात या घटकातील अत्यंत कमी प्रमाणातील वर्ग मोडतात. त्यामुळे चलनवाढ, महागाई आणि कमी उत्पन्न असलेल्या वर्गाचे वाढते उत्पन्न याचा ताळमेळ घालून उत्पन्न मर्यादा वाढवणे गरजेचे असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता क्रिमीलेअर गटासाठी उत्पन्नाची मर्यादा वाढवून दिली तर ओबीसी गटातील बहुतांश जणांचा यात समावेश होऊ शकेल व ही मर्यादा बारा लाखांच्याही पुढे जाऊ शकेल.